Vasai Virar विकास आराखड्यात मोठा बदल. निळेमोरीतील होल्डिंग पॉड रद्द, मलनिस्सारण केंद्र उभारणीचा निर्णय. पूरमुक्तीच्या आशांवर पाणी, नागरिकांच्या मनातचिंता. वसई विरार शहराच्या भविष्यातील नियोजनाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा विकास आराखडा पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आला आहे. वसई विरार उपकेंद्राच्या मंजूर विकास आराखड्यात महत्त्वपूर्ण फेरबदल करण्यास प्रशासकीय व आर्थिक मान्यता देण्यात आली असून या बदलामुळे नालासोपारा पश्चिमेतील निळेमोरे परिसरातील नियोजनावर मोठा परिणाम होणार आहे. महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगर रचना अधिनियम 1966च्या कलम 37(1) नुसार ही कारवाई करण्यात येणार असून यामुळे आधी आरक्षित असलेल्या जागेच्या वापरात थेट बदल झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार गाव मौजे निळेमोरे येथील गट क्रमांक 162, 163 व 164 या जागेवर पूर्वी प्रस्तावित असलेले होल्डिंग पॉड रद्द करण्यात आले असून त्या ठिकाणी आता मलनिस्सारण केंद्र उभारण्यात येणार आहे. या नव्या आरक्षणाला क्रमांक 359 देण्यात आला आहे. या प्रकल्पासाठी लागणाऱ्या खर्चाला आर्थिक तसेच प्रशासकीय मंजुरी मिळालेली असून अधिनियमातील तरतुदीनुसार पुढील कायदेशीर प्रक्रिया तातडीने पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. वाढत्या शहरीकरणामुळे सांडपाणी व्यवस्थापनाचा प्रश्न गंभीर होत चालल्याने हा बदल शहराच्या भविष्यासाठी आवश्यक असल्याचा दावा प्रशासनाकडून करण्यात येत आहे. या निर्णयामुळे परिसरातील सांडपाण्याची समस्या सुटण्यास मदत होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. मात्र याच निर्णयामुळे पूरस्थिती नियंत्रणाच्या दृष्टीने गंभीर प्रश्न निर्माण झाले असून नागरिकांच्या मनात अस्वस्थता दाटू लागली आहे. 4 वर्षापूर्वी वसई तालुक्यात वारंवार उद्भवणाऱ्या पूरस्थितीवर उपाययोजना करण्यासाठी राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था आणि भारतीय तंत्रज्ञान संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने सत्यशोधक समित्यांची नेमणूक करण्यात आली होती. या समितीने दिलेल्या अहवालात स्पष्टपणे सांगितले होते की शहरातील पावसाचे पाणी साठून राहू नये व नैसर्गिक निचरा सुरळीत व्हावा यासाठी होल्डिंग पॉड्स विकसित करणे अत्यावश्यक आहे. त्याच अहवालाच्या आधारे नालासोपारा पश्चिमेतील निळेमोरे येथील ही जागा धरण तलावासाठी आरक्षित करण्यात आली होती. मात्र आजपर्यंत त्या ठिकाणी प्रत्यक्षात धरण तलाव उभारण्यात आलेले नाहीत. सध्या त्या जागेवर केवळ सूचना फलक लावून त्याच अहवालाच्या आधारे नालासोपारा पश्चिमेतील निळेमोरे येथील ही जागा धारण तलावासाठी आरक्षित करण्यात आली होती. मात्र आजपर्यंत त्या ठिकाणी प्रत्यक्षात धारण तलाव उभारण्यात आलेले नाही. सध्या त्या जागेवर केवळ सूचना फलक लावून आणि तारांच्या जाळीने संरक्षण करण्यात आले आहे. पूरमुक्तीच्या नावाखाली आश्वासने दिली गेली, आरक्षण झाले, विकासकांना TDR देण्यात आले, पण प्रत्यक्ष काम मात्र झालेच नाही. हीच वस्तुस्थिती आज नागरिकांसमोर उभी आहे. नीरी व IITने दिलेल्या अहवालात शहराचे नियोजन करताना नैसर्गिक पाणी जाण्याचे मार्ग अतिक्रमणमुक्त करणे, पावसाच्या पाण्याच्या निचऱ्याचे मार्ग विकास आराखड्यात स्पष्टपणे नोंदवणे आणि त्या मार्गांच्या आजूबाजूला कोणतेही बांधकाम होऊ न देण्याच्या ठोस सूचना दिल्या होत्या. तांत्रिकदृष्ट्या सुयोग्य अशा किमान 5 ठिकाणी होल्डिंग पॉइंट्स उभारले जाणे आवश्यक असल्याचेही या अहवालात नमूद करण्यात आले होते. आजही पावसाळा आला की नालासोपारा पूर्व, वसई पूर्व, सन सिटी, दिवाणमान, चुळणे, गिरीस ते आगाशी ह्या भागातील असंख्य गावे, विरार पश्चिम अशा पट्ट्यात पावसाचे पाणी घरात शिरते. रस्ते नदीसारखे वाहताना आणि नागरिकांचे दैनंदिन जीवन अक्षरशः ठप्प होते. या त्रासातून कायमची मुक्ती मिळवण्यासाठी होल्डिंग पॉइंट्स उभारणे गरजेचे असताना त्याच जागेवर मलनिस्सारण केंद्र उभारण्याचा निर्णय घेतल्याने पूरमुक्तीच्या स्वप्नांवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. सांडपाणी व्यवस्थापन महत्त्वाचेच आहे, पण पावसाच्या पाण्याचा निचरा झाला नाही तर शहर कसे वाचणार, असा भावनिक सवाल आता नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. विकासाच्या नावाखाली आराखड्यात होणारे बदल शहराच्या भविष्यासाठी खरोखरच हिताचे ठरणार की पुन्हा एकदा सामान्य नागरिकांनाच त्याची किंमत मोजावी लागणार, हे येणारा पावसाळाच दाखवून देणार आहे. आता महानगरपालिका पूरनियंत्रण आणि शहरी नियोजन याबाबत नेमकी कोणती ठोस उपाययोजना करते याकडे संपूर्ण वसई विरारचे लक्ष लागून राहिले आहे.